नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवासच्या कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की जयंतने जान्हवीच्या आईचा फोन ब्लॉक केला. यामागे नेमकं काय कारण आहे, चला तर मग जाणून घेऊयात. लक्ष्मी निवासमध्ये जयंतने जान्हवीचा फोन ब्लॉक करणं म्हणजे काहीतरी मोठं षडयंत्र असू शकतं. आता जयंत कदाचित तिच्यापासून काही मोठं सत्य लपवत आहे, जे तिला समजल्यास संपूर्ण नातंच ढासळून जाऊ शकतं. जाणून बुजून तिला इतरांपासून दूर ठेवणं हे त्याच्या डावपेचाचा भाग असू शकतं. जयंत हे करतोय पण खरं, पण जान्हवीला याचा संशय येईल का की ती अजूनही त्याच्या प्रेमावर विश्वास ठेवेल? जयंतच्या ह्या अशा वागण्याने जान्हवी त्रासली तर ती जुन्या मित्रांच्या संपर्कात येईल आणि कदाचित त्याच्याकडून तिला काही महत्त्वाची माहिती मिळेल. ही माहिती जयंतबद्दलच असेल का, की तिच्या स्वतःच्या आयुष्याशी संबंधित काही धक्कादायक सत्य बाहेर येईल, हे आपल्याला पुढील भागामध्ये कळेल. परंतु आपल्याला अशीच माहिती हवी असेल नवनवीन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.